ते जे आहेत ते या संपूर्ण शिबिराला उपस्थित झालेत. नाना पटोले आपल्यासोबत आहेत. नाना पटोलेजी, खरं तर काँग्रेसचं बँक खाती जी आता गोठवण्यात आलेली आहे आणि 210 कोटी रुपयांचा दंड जो आहे तो आता काँग्रेसवरती ठोठावण्यात आलेला आहे. लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी हा काँग्रेसला मोठा धक्का.
BJP घाबरलेली आहे. आर्थिक अडचणीत काँग्रेसला आणून ते त्यांचा जो पराजय पुढे दिसतो आहे त्या पराजयाच्या भीतीमुळे हे केलेलं आहे. हे लोकशाहीला न मानणारी BJP आपल्याला पाहायला मिळते. हा लोकशाहीचा खून करण्याचं काम हे करतात आहे. इन्कम टॅक्सच्या याच्यामध्ये फक्त गेल्या वर्षी थोडे उशिरा भरले, त्याचा दंड पण आम्ही भरला, पण अजून त्याच्यावर 210 कोटीचा दंड करायचा आणि खाते पूर्ण बंद करायचेच, म्हणजे BJP घाबरलेली आहे काँग्रेसला आणि म्हणून हे पाप BJP करते.
काल इलेक्ट्रॉल बॉन्डवरती सर्वोच्च न्यायालयाने महत्त्वाचा निर्णय दिला की इलेक्ट्रॉल बॉन्ड आता मान्य केलं जाणार नाही, त्या त्या अंतर्गत येणारी निधी जो आहे त्याची माहितीच मिळत नाही आहे. परंतु विरोधक आरोप करतात की भाजपकडे सगळ्यात जास्त निधी जमा झाला.
आहेच ना, त्यांना आता त्याची भीती निर्माण झालेली आहे. माननीय सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिलेला आहे त्याचं स्वागत पूर्ण देशाच्या जनतेने केलेलं आहे. ज्या पद्धतीनं सत्तेचा दुरुपयोग चाललेला आहे आणि सत्तेच्या आधारावर आपल्या मुठभर मित्रांना कॉन्ट्रॅक्ट देऊन, ठेके देऊन ज्या पद्धतीनं अन्यायाची एक म्हणजे देश विकण्याची जी परंपरा सुरू केलेली आहे त्या परंपरेला माननीय सुप्रीम कोर्टाने थांबवलेलं आहे. आणि म्हणून ही भ्रष्ट व्यवस्था जी BJPची आहे, स्वतः भ्रष्टाचारी व्यवस्था आहे, त्याचं दर्शन झालेलं आहे आणि म्हणून हे घाबरलेले आहेत. आणि त्याच्यामुळे काँग्रेसला बदनाम करण्यासाठी या पद्धतीचं फक्त इन्कम टॅक्स थोडा उशिरा भरला एवढंच त्यांचा त्याच्यात आक्षेप आहे. अरे तर इन्कम टॅक्स उशिरा भरला काही काळा धन तर नाही आमच्याकडे. काळा धन तर आता सगळे याचे तोंडच काळे झालेले आहेत भाजपवाल्यांचे भ्रष्टाचारानं.
खरं तर मागासवर्गीय आयोगाचा अहवाल शुक्रे समितीने सरकारला आता दिलेला आहे. खरं तर एकीकडे OBC leaders राज्यातले म्हणत होते की आम्ही मराठा समाजातल्या आमदारांना पाडू म्हणून, आता त्याचं काय असं गणित देखील म्हटलं जातं, कारण की विशेष अधिवेशन
आम्हाला बिलात येऊ द्या, त्या अधिवेशनात काय नेमकं बिल येतं आहे त्याच्यावरच याच्यावरची चर्चा केली पाहिजे. मला वाटतं की आता ही थोडीशी घाई होईल असं आम्हाला वाटतं.
खरं तर धन्यवाद, तुम्ही आमच्याशी बातचीत केली. हे होते नाना पटोले.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.